दरम्यान यानंतर पोलिसांकडून माहिती घेऊन बाहेर आल्यावर सुषमा अंधारे यांनी काय सांगितलं पाहूया.
रविवारी रात्री 12, 12:15च्या दरम्यान नागपूरच्या लाहोरी बारमध्ये रोनित, अर्जुन, संकेत आणि अजून एक जण अशी माहिती आहे. हे सगळे मित्र, त्यांचं खानपान झालं, पिणं खाणं झालं, विशेष म्हणजे बीफ कटलेट मागवून झालं. म्हणजे चाराने बाराने आणि बेगडी हिंदुत्ववाद्यांनाही माहिती असलं पाहिजे की भाजपच्या नेत्याच्या लेकाने काय खाल्लं, तर बीफ कटलेट खाल्लं. आणि बीफ कटलेट वगैरे खाऊन झाल्याच्या नंतर बाहेर मानकापूर मार्गे कोराडीकडे जाताना मानकापूरला पहिली धडक दिली गेली. तिकडे एक किडनॅपिंगचा ड्रामा झाला. त्याच्यानंतर संकेत बावनकुळेला प्रचंड तिकडे चोप दिला लोकांनी, त्याच्यासोबतच्या लोकांना चोप दिला, त्यांना पोलीस स्टेशनला आणायचा प्रयत्न केला. तिथून संकेत बावनकुळेने पळून जायचा प्रयत्न केला. पळून जात असताना, पळून जाण्याच्या प्रयत्नामध्ये रामदास पेठमध्ये पुन्हा त्याने 3 गाड्या ठोकल्या. या 3 गाड्या ठोकताना त्यातली अजून एक, म्हणजे एक जी गाडी होती ती नागपूर प्रेस क्लबचे कर्मचारी जितेंद्र सोनकांबळे यांची गाडी होती. जितेंद्र सोनकांबळे यांनी FIR करायचा प्रयत्न केला. FIR होत नव्हती, कारण यांना कोणालाही अडकवायची किंवा कोणालाही काय म्हणता येईल, कोणालाही गुन्हा नोंद करून घ्यायची यांची इच्छा नव्हती. पण ज्यांच्या ज्यांच्या गाड्या ठोकल्या होत्या ते म्हणाले, अहो इन्शुरन्स क्लेमसाठी तरी आमची कंप्लेंट करा, आणि म्हणून ती पोलीस कंप्लेंट झाली. पण ती पोलीस कंप्लेंट करताना गाडीचे डिटेल्स आले नाही.